हिमालयातील हिमनद्या मागे सरकत आहेत आणि पाण्याची टंचाई तीव्र होत चालली आहे. अशा परिस्थितीत उत्तर भारतातील उंचावरील वाळवंट असलेला लडाखमधील समुदाय आपले भविष्य सुरक्षित करण्यासाठी नवनवीन उपाययोजना करत आहे. या प्रदेशात दरवर्षी सरासरी शंभर मिलीमीटरपेक्षा कमी पाऊस पडतो. परंपरेने वसंत ऋतूमध्ये बर्फ आणि हिमनद्यांचे वितळलेले पाणी शेतीसाठी आवश्यक पाणी पुरवत असते. मात्र वाढत्या जागतिक तापमानामुळे लडाखमधील पाण्याचे चक्र बिघडत चालले आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांच्या उपजीविकेला आणि प्रदेशातील अन्न सुरक्षेला धोका निर्माण झाला आहे. बर्फ वसंत ऋतूच्या सुरुवातीला खूप लवकर वितळतो, तर हिमनद्या अधिक उंच ठिकाणी सरकल्यामुळे त्यांचे वितळणे उशिरा होते. परिणामी वसंत ऋतूमध्ये दीर्घकाळ कोरडेपणा राहतो आणि शेतकऱ्यांना पिके घेण्यासाठी आवश्यक पाणी उपलब्ध होत नाही, ज्यामुळे संपूर्ण प्रदेशातील अन्न सुरक्षा धोक्यात येते. दोन हजार तेरामध्ये लडाखचे सुप्रसिद्ध अभियंते आणि इनोव्हेटर सोनम वांगचुक यांनी एक उपाय सादर केला, तो म्हणजे आइस स्तूपा. नमस्कार, मी प्राध्यापक अविनाश कांबळे आपले Abhinav Studies स्वागत करत आहे. आइस स्तूपा हे कृत्रिम शंकूच्या आकाराच्या हिमनद्या आहेत, ज्यांचा आकार बौद्ध स्तूपांसारखा आहे, म्हणून त्यांना आइस स्तूपा असे म्हटले जाते. एकोणीसशे सत्त्याऐंशी मध्ये जेव्हा पाणी संकट उघड होऊ लागले, तेव्हा नागरी अभियंता चवांग नॉरफेल यांनी कृत्रिम हिमनद्यांची रचना केली. त्यांनी पर्वताच्या उतारावर छोटे धरण तयार करून हिवाळ्यात पाण्याचा प्रवाह हळूहळू कमी केला आणि बर्फ तयार होण्याची प्रक्रिया सुलभ केली. हा बर्फ वसंत ऋतूमध्ये वितळल्यानंतर वापरता येऊ शकत होता, परंतु या कृत्रिम हिमनद्यांचा बहुतांश पृष्ठभाग हा सूर्याच्या संपर्कात आल्यामुळे या हिमनद्या लवकर वितळत असत आणि त्यामुळे या नद्यांमधील पाणी हे लवकर संपत असे. मे महिन्यात सोनम वांगचुक यांनी एका पुलाखाली बर्फ असल्याचे पाहिले. उन्हाळ्याचे तापमान असूनही आणि लडाखमधील सर्वात खालच्या उंचीवर असतानाही तो बर्फ वितळलेला नव्हता, कारण तो थेट सूर्यप्रकाशात नव्हता. वांगचुक यांना जाणवले की जर बर्फाला सूर्यापासून आडोसा मिळाला तर तो लडाखमध्ये अधिक काळ टिकू शकतो.
मोठ्या प्रमाणातील पाण्याला सावली देणे शक्य नसल्यामुळे वांगचुक यांनी पाणी शंकूच्या आकारात गोठवून साठवण्याची कल्पना मांडली. शंकूच्या आकारामुळे सूर्यप्रकाशाच्या संपर्कातील पृष्ठभाग कमी होतो आणि त्याचवेळी मोठ्या प्रमाणात पाणी साठवता येते. ऑक्टोबर दोन हजार तेरामध्ये सोनम वांगचुक यांनी लेहमध्ये सहा मीटर म्हणजेच वीस फूट उंचीचा आईस स्तूपाचा प्रोटोटाईप तयार केला. यात सुमारे एक लाख पन्नास हजार लिटर पाणी गोठवण्यात आले होते, तेही कोणत्याही सूर्यछायेशिवाय. हे पाणी वरच्या प्रवाहातून गुरुत्वाकर्षणाच्या साह्याने आणले गेले होते, ज्यासाठी वीज किंवा यंत्रसामग्रीचा वापर केला नव्हता. हा आइस स्तूपा वीस डिग्री तापमानामध्ये सुद्धा अठरा मे दोन हजार चौदा पर्यंत पूर्णपणे वितळला नव्हता. आइस स्तूपा हा हिवाळ्यामध्ये तयार केला जातो. या दिवसात येथील तापमान हे पाण्याच्या गोठणबिंदूच्या खूप खाली असते. परंतु पाण्याचा एक गुणधर्म आहे की पाणी वाहत असताना त्याचे प्रेशर वाढते. जास्त प्रेशरमुळे पाण्याचा गोठणबिंदू थोडा खाली ढकलला जातो. त्यामुळे खूप थंड तापमानातही पाणी द्रव स्वरूपात वाहू शकते. याच गुणधर्माचा वापर करून पर्वताच्या साधारणपणे दोनशे फूट उंच भागावरील पाणी एका लोखंडी पाईपद्वारे खालच्या भागात आणले जाते. द्रव गतिशीलता म्हणजेच फ्लुइड डायनामिक्सच्या नियमानुसार पाणी नेहमी समान पातळी राखण्याचा प्रयत्न करते. याचाच उपयोग करून सोनम वांगचुक यांनी उंच भागावरून पाणी हे एका लोखंडी पाईपद्वारे वाहत आणले आणि खालच्या भागामध्ये एका उभ्या पाईपद्वारे हे पाणी फाउंटनसारखे बाहेर सोडले. पाण्याच्या समान पातळी राखण्याच्या गुणधर्मामुळे या ठिकाणी कुठल्याही प्रकारची वीज किंवा यंत्रसामग्री वापरण्याची गरज पडली नाही. हे पाणी जेव्हा या उभ्या पाईपमधून बाहेर पडते तेव्हा ते वजा तीस अंश असलेल्या तापमानाच्या वातावरणामध्ये येते आणि त्यामुळे ताबडतोब त्याचे रूपांतर बर्फामध्ये होते. अशा पद्धतीने पाणी हे गोठवले जाते. या उभ्या पाईपच्या सभोवताली लोखंडाच्या तसेच लाकडाच्या संरचना तयार केलेल्या असतात आणि या संरचनेवरती हे पाणी गोठवले जाते. जेव्हा हे पाणी गोठले जाते तेव्हा त्याचा परिणाम एका मोठ्या शंकूच्या संरचनेच्या स्वरूपात दिसतो. जेव्हा हवामान उष्ण होते तेव्हा हा आईस स्तूपामधील बर्फ हळूहळू वितळू लागतो आणि या कृत्रिम ग्लेशियरमध्ये साठवलेले पाणी वाहायला लागते. हे पाणी स्थानिकांना रोपण हंगामाच्या सुरुवातीला महत्त्वाच्या काळात सिंचनासाठी अमूल्य पाण्याचा स्रोत प्रदान करते.